Hey guys, welcome back to another video. तर आज रेसिपीमध्ये आहे गावरान चिकन सुक्का. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशा पद्धतीने आज आपण गावरान चिकन सुक्का करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गावरान चिकन. गावरान चिकन अशा पद्धतीने असतं. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्याच्यासाठी पहिल्यांदा गावरान चिकन आणलेलं स्वच्छ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे चार ते पाच चमचे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद घालून परत एकदा फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपलं चिकन त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि परतवून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटासाठी शिजण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर मसाल्यासाठी आपल्याला खोबरं अशा पद्धतीने तुम्ही चुलीवर किंवा गॅसवरसुद्धा भाजून घेऊ शकताय. खोबरं अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला पण लावू शकताय, पण आपण चिकन करणार आहे गावरान पद्धतीने, त्यासाठी गावरान पद्धतीनेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. खोबरं झाल्यानंतर त्यामध्ये तीळ जिरेसुद्धा मिक्स करून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा आणि लसूण हा सुद्धा गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्यालासुद्धा खलबत्त्यामध्ये ठेचून व्यवस्थित बारीक मसाला करून घ्यायचा आहे. पण लसणाच्या पाकळ्या सेपरेट काढूनच ह्याची पेस्ट करायची आहे. पेस्ट म्हणजे त्यामध्ये कोणतंही पाणी ॲड करायचं नाही. अशा पद्धतीने खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचे एक कढई, त्यामध्ये तेल, त्यानंतर लांब चिरलेला कांदा आणि थोडासा मसाला ॲड करायचा आहे, कारण की आपण चिकन सुक्का बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला जास्त मसाला वापरायचा नाही आहे. त्यानंतर मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये नमक, गरम मसाला आणि थोडं घरचं तिखट वापरून तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर एक पळी अळणी रस्सा म्हणजे आपण चिकन शिजवलेलं पाणी ॲड करून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा पद्धतीने मसाला तेल सोडतो आणि तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे गावरान चिकन, जे आपण आळणीमध्ये शिजवलं होतं ते, आणि व्यवस्थित एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि वाफेवर दोन मिनटं ठेवल्यानंतर तयार आहे आपलं गावरान चिकन सुक्का. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.